हा ना समज आहे ना. तू नाव काय? तू नाव सांग, नाव सांग, नाव.
अरे अरे काय करू नको तू.
नाव सांग, नाव, नाव. नाव सांग, नाव. तुझं नाव सांग तू पटकन. ही गाडी याची, हे धडकून निघून गेलाय आणि रुबाब करतो वरून. हा का ही गाडी घासलेली इथून माझी. नाव सांग, नाव. ए, ए. मला जर हाणलं ना तू मला.
तुला चांगला बोलतोय तू.
माझं मला मला मारतोय हो, गाडी ठोकून ठोकून मारतोय. बरं, याची रुबाब बघा. कंप्लेंट टाकू तुझ्या बरोबर. मी शिवी दिली सांगणार तुला सरळ सरळ. मी कंप्लेंट करणार तुझ्या.
कशाला देतो रे?
कंप्लेंट करणार तुझ्या. तू मला हाणलं एवढं सांग. ट्रॅफिक हॉल तू नियम दिलाय ना, तू नियम न कर. तू गाडी धडकून धडकून हाणतो दुसऱ्याला. तुला संबंध आहे हाणायचा? हा? गाडी धडकून धडकून हाणतोय तू. गाडी धडकवली तू. माझ्या गाडीची भरपाई दी. तुला शिस्तीत सांगतोय. भरपाई दी, भरपाई दी, भरपाई दी. तुला शिस्त, तुला काय अधिकार दिलाय काय? होय, हा, तुला पोलीस बनवलं म्हणून अधिकार दिला काय? होय, हाणायचा? तुम्हाला मारलंय ना, तुझ्या कानुनी कारवाई करणार मी. कोर्टात नेणार तुला. तुला कोर्टात घेऊन जाणार तू कोर्टात. नाव सांगा ना तुमचं.
शिव्या देतो.
हा साहेब, धडकन धडकवली, वरून हाणलं मला यांनी. वरून हाणलं मला यांनी.
मी ऐकले, शिव्या दिल्या.
ऐका ना, मी शिवी दिली साहेब, सगळं मान्य आहे.
व्हिडिओ कर माझ्याकडे.
अहो साहेब.
शिव्या का दिले त्यांना? तिकडे कर ना व्हिडिओ. शिव्या का दिल्या
मी काय सांगतो ऐका, 2 मिनिट ऐकू द्या मला. दोनच मिनिट ऐकू द्या.
व्हिडिओ बनवत जाऊ नको चुकीचा.
ऐका ना, दोनच मिनिट जाऊन द्या मला. ऐका तुम्ही फक्त. मी ह्यांना काय म्हणलं?
माफी मागायची, निघून जायचं.
गाडीचा ऍक्सिडेंट झाला असता तर साईडला घे गाडी. तुझा ऍक्सिडेंट झाला ना.
अहो, साईडला ट्रॅफिक हवालदार आहेत का तुम्ही?
साईडला घे गाडी.
हा?
सगळ्या ट्रॅफिक पब्लिकला त्रास देतो तू.
कोण त्रास देतोय?
पब्लिकला त्रास देतो तू.
आम्हाला व्हिडिओ काढलाय मी तुला. व्हिडिओ काढलाय मी, व्हिडिओ काढलाय. साईडला घेतो ना गाडी, साईडला.
तू चुप बघ.
दरवाजा उघडला, तुम्ही गाडी सरळ सरळ अंगावर आणली. तुम्हाला कळलं पाहिजे. हा?
चला, हे जाऊन दे रे.
मी करणार, काय करायचं करतो मी.
आपण करू.
करतो, करतो, बरोबर करतो.